आंबा, ज्याला हिंदीमध्ये आम आणि इंग्लिशमध्ये mango या नावाने ओळखलं जातं. आंब्याला फळांचा राजा म्हणून देखील ओळखलं जातं. याची लागवड ट्रॉपिक म्हणजेच उष्ण हवामान असणाऱ्या देशांमध्ये केली जाते. आंब्याच्या शेतीकरिता आवश्यक असा हवामान आणि मान्सून भारतामध्ये असल्यामुळे भारतात सर्वत्र फक्त डोंगराळ प्रदेश सोडता आंब्याची लागवड केली जाते. मित्रांनो, पौराणिक माहिती आणि इतिहासानुसार भारतात शेकडो वर्षापूर्वीपासून आंब्याची लागवड केली जाते. इतिहासात नमूद केल्याप्रमाणे प्रसिद्ध भारतीय कवी कालिदास यांनी त्यांच्या कवितांमध्ये आंब्याची प्रशंसा केलेली आहे. तसंच मुघल राजा अकबर यांनी दरभंगा, जे सध्या बिहारमध्ये स्थित आहेत, तिथे जवळपास एक लाखाहून अधिक आंब्याची झाडं लावली होती. अशा तऱ्हेने भारतात आंब्याला फार जुना इतिहास आहे. मित्रांनो, आंब्याच्या झाडाची उंची दहा ते चाळीस मीटर एवढी असते आणि या झाडाचा आकार मध्यम असतो. आंब्याचं झाड हे सदाबहार झाड आहे. या झाडाच्या पानांची लांबी पंधरा ते पस्तीस सेंटीमीटर एवढी असते. कोवळे असताना ही पानं केशरी ते गुलाबी रंगाची असतात आणि जसजशी ही पानं मोठी होऊ लागतात तसतसा त्यांचा रंग गडद हिरवा होत जातो. मित्रांनो, आंब्याच्या फुलांना मोहर असं म्हटलं जातं, ज्याला मंद सुगंध असतो. आंब्याची फळं अतिशय स्वादिष्ट असतात. भारतात आंब्याची हापूस, केसर, रायवळ, लंगडा, तोतापुरी अशा अनेक जाती आहेत, ज्यामुळे ही फळं विविध शेप, साईज, कलर, स्वीटनेस आणि क्वालिटीची असतात. कच्च्या आंब्याला कैरी असं म्हटलं जातं, जी हिरव्या रंगाची असते. तर पूर्णपणे पिकल्यावर हे फळ त्याच्या जातीप्रमाणे केशरी, पिवळ्या किंवा लाल रंगामध्ये बदलतं. मित्रांनो, कैरी चवीला आंबट असते, तर पिकल्यावर गोड आंबा तयार होतो. आर्टिफिशियली पिकवण्याकरिता आंब्याचा माच किंवा आडी घातली जाते, ज्यात गवत पसरून त्यावर झाडावर पिकण्यास सुरुवात झालेल्या कैऱ्या ठेवल्या जातात, ज्यामुळे साधारणतः दहा ते पंधरा दिवसात निर्माण झालेल्या उष्णतेमुळे आंबा पिकण्यास सुरुवात होतो. मित्रांनो, आंब्याच्या फळाला एक विशेष आकार असतो. त्याच्या मध्यभागी चपट्या आकाराची बी असते, ज्याला कोय किंवा बाटा म्हटलं जातं. आंब्याच्या जातीप्रमाणे त्याची कोय धागेदार किंवा सपाट अशी असते आणि कोयीच्या आजूबाजूला रसाळ व स्वादिष्ट असा गर असतो. मित्रांनो, आंब्याच्या फळामध्ये खूप प्रमाणात व्हिटॅमिन ए, बी आणि सी ही जीवनसत्व असतात. आंब्याच्या कैरीपासनं चटणी, लोणचं, पन्ह, मोरंबा हे प्रकार बनवले जातात. तर पिकलेल्या आंब्यापासून आमरस, आम्रखंड, मिल्कशेक्स, ज्युसेस, आईस्क्रीम्स यासारखे पदार्थ बनवले जातात. मित्रांनो, भारतात आंब्याला व आंब्याच्या झाडाला विशेष स्थान आहे. आंब्याला फूड ऑफ गॉड असं म्हटलं जातं आणि म्हणूनच आंब्याच्या फळाला पहिला देवाला प्रसाद म्हणून अर्पण करून नंतरच खाण्याची प्रथा आहे. मित्रांनो, आंब्याच्या झाडाला धार्मिक महत्त्व देखील आहे. जैन धर्मातील देवी अंबिका आणि बौद्ध धर्मातील भगवान बुद्ध यांना आंब्याच्या झाडाखाली बसलेले चित्रित केले गेले आहे. आंब्याच्या पानांना हिंदू धार्मिक विधींमध्ये महत्त्वाचं स्थान आहे आणि आंब्याच्या फुलांना सरस्वती पूजनाकरिता वापरलं जातं. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी भारतात आंब्याची शेती केली जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणात उत्पन्न देखील मिळतं आणि म्हणूनच पिकलेल्या आंब्याला देशाच्या समृद्धीचे प्रतीक मानलं जातं. अशा तऱ्हेने सर्वत्र आढळणाऱ्या समृद्धीचे प्रतीक आणि धार्मिक महत्त्व असणाऱ्या आंबा या फळाला एकोणीसशे पन्नास साली भारताचे राष्ट्रीय फळ म्हणून स्वीकारले गेले.